धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन धुळे संस्थेचे परिसंवाद व चर्चासत्र वर्ग संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन यांच्या वतीने परिसंवाद व चर्चासत्र कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी धुळे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेचे मनोज चौधरी, धुळे जिल्हा विशेष लेखापरीक्षक सहकारी संस्थेचे धीरज चौधरी, धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशनचे गटनेते गोपाळराव केले, चेअरमन धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशनचे लक्ष्मीकांत वीरेंद्रलाल शहा, गोदावरी अर्बन क्रेडिट मल्टीस्टेट सोसायटी नांदेड अध्यक्षा सौ राजश्रीताई हेमंत पाटील, Vice President Sales and Marketing Netwin System and Software Private Limited नाशिकचे मसूद अत्तर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर हा परिसंवाद व चर्चासत्र कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व विविध पतसंस्थांचे पदाधिकारी, पतसंस्थांचे सभासद, संचालक मंडळ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस पतसंस्था लोक चळवळीचे प्रभावी माध्यम या विषयावर गोदावरी अर्बन क्रेडिट मल्टीस्टेट सोसायटी ला नांदेड अध्यक्षा सौ राजश्रीताई हेमंत पाटील यांनी या ठिकाणी या विषयावर मार्गदर्शन केले. तर त्याचबरोबर बदलत्या तंत्रज्ञानाची पतसंस्थांना आवश्यकता का आहे, या संदर्भात या ठिकाणी व्हाईस प्रेसिडेंट सेल्स अँड मार्केटिंगचे मसूद अत्तर यांनी देखील सखोल असं मार्गदर्शन केले. त्याचबरोबर Credit Bureau CIBIL Software and L O S या विषयावर कार्यकारी संचालक यांनी देखील या ठिकाणी मोलाचे असे मार्गदर्शन केले. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात परिसंवाद व चर्चासत्र कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. पतसंस्थेच्या सर्व सभासदांना नेटविन सिस्टीम अँड सॉफ्टवेअर या संदर्भात, त्याचबरोबर लोकांनी पतसंस्थेच्या माध्यमातून कसे व्यावहारिक ज्ञान करून पतसंस्था उंच भरारीवर कशी होईल यासाठी या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. तर मोठ्या संख्येने सभासद, संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते.
कर्मचाऱ्यांचं योग्य प्रशिक्षण मिळेल. आपल्या संस्थेत कुठल्याही प्रकारचं राजकारण होणार नाही. माझ्या इथे सातत्याने माझ्या सगळ्या सभासदांचं अर्थसाक्षरता शिबिर झालंच पाहिजे. नवीन उद्योजकांना मला कशी संधी देता येईल, त्यांना पायावर कसं उभं राहता येईल, यासाठी माझी पतसंस्था काम करेल याचा कटाक्ष बाळगणे आणि या माध्यमातून आपल्या संस्थेला एका वेगळ्या उंचीची सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त करून देणे यासाठी म्हणून पतसंस्था चळवळ संचालक अध्यक्ष काम करतील अशी मी आज या ठिकाणी अपेक्षा बाळगते. कारण आम्हाला काम करायला खूप मोठी संधी आहे. आजपर्यंत बँकिंग सेक्टरशी भारतातले फक्त चौतीस टक्के लोक जोडलेले होते. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जनधन योजना आणली, पन्नास टक्के लोक जोडले गेले. परंतु दुर्दैवानं अजूनही ही खाती केवळ योजनांचे पैसे येण्यासाठी वापरली जातात. हे दुर्दैवानं तुम्हाला आम्हाला मान्य करावं लागेल. खऱ्या अर्थानं आमच्या इथला प्रत्येक माणूस बँकिंग सोबत जोडला गेला पाहिजे. आता तो जोडल्या जातो, प्रत्येकाकडे जीपे वगैरे दिसतात आहे, क्यू आर कोड आहे, प्रत्येक जण आता ट्रान्झॅक्शन ऑनलाईन करायला आहे. तरी सुद्धा माणसासाठी कामाचा परिणाम म्हणून निश्चित मी आमचे एम डी धनंजय तांबेकर त्यांचंही नाव घेणे या ठिकाणी गरजेचं समजते की त्यांनी ज्या पद्धतीने सत्तावीस वर्षांचा सहकाराचा अनुभव, त्या माध्यमातून त्यांनी जी आर्थिक शिस्त संस्थेत लावली, जे वेगवेगळे प्रयोग आम्ही संस्थेमध्ये केले, त्याचाही परिपाक आहे की आपण ही जी सगळी प्रगती केली. कर्मचाऱ्यांना वेगवेगळे प्रशिक्षण असतील, सभासदांचा ग्राहकांचा प्रचंड विश्वास संपादन केला, या सगळ्यांमुळे गोदावरी अर्बनने काम केलं. हे सगळं काम करत असताना आलेले अनुभव मी तुम्हा सगळ्यांसमोर या ठिकाणी विशद केले. नाहीतर तुमच्यात आणि माझ्यात वेगळा काही फरक नाही आहे. तुम्ही आणि मी एकाच प्लॅटफॉर्मवर एकाच प्रकारे काम करण्याची कार्यकर्ते आहोत. येणाऱ्या काळातही आपण असंच काम करत राहू. तुम्ही जेव्हा केव्हा मला कुठलाही विषय घेऊन आवाज द्याल, आताही राज्य शासनाच्या स्तरावरती काही प्रश्न आपण या ठिकाणी मांडले तर निश्चितच खासदार हेमंत पाटील साहेब जेव्हा खासदार म्हणून काम करायचे तेव्हा सुद्धा साहेबांनी वेगवेगळे फेडरेशनच्या माध्यमातून आलेले प्रश्न असतील ते राज्य शासन दरबारी नेलेले आहेत. आणि आजही माननीय एकनाथजी शिंदे साहेबांपर्यंत आपले काही प्रश्न असतील तर ते घेण्याकामी नेण्याकामी हेमंत पाटील साहेब नेहमीच अग्रेसर असतात. ते सोडवण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करू हेही मी या ठिकाणी सांगू इच्छिते. कुठल्याही अडचणींना तोंड न देता येणाऱ्या काळात आपण ताकदीनं हा सहकाराचा मेरू एका उंचीवर नेऊन ठेवूया, एवढंच या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. मला आपण या ठिकाणी बोलवलं, एक संधी दिली. कापडण्याने भाऊ, मी आग्रहाने म्हणते, अधिकाराने सांगते, तर या सुनबाईला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. फार कमी सासर असतात ज्यांच्यासमोर सुनेला असं बोलण्याची संधी मिळते. तुम्ही मला ते व्यक्त होण्याची संधी दिली, त्यासाठी मनापासून तुमचे आभार मानत नाही सर. सासर म्हटलं की हक्क आला माझा, त्याच्यामुळे आभार मानत नाही, परंतु इथलं प्रेमाचं ऋण मात्र निश्चित व्यक्त करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.